आज मुंबई येथे कृती समितीच्या वतीनं नियोजनाची बैठक पार पडली. या बैठकीला कृती समितीतले बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते. सर्वप्रथम मी राज्यातल्या सर्व सर्व कर्मचाऱ्यांचं, सभासदांचं मी आभार व्यक्त करू इच्छितो की आपल्याला जे आझाद मैदानाच्या आंदोलनानंतर जे आवाहन केलं होतं आणि आंदोलन दिलं होतं त्याप्रमाणे लोकप्रतिनिधींना निवेदन असेल, घंटानाद असेल, महाआरतीचं नियोजन असेल, हे अतिशय चांगल्या प्रकारे डेपो डेपोमध्ये केलं जातंय, दौऱ्यांचं नियोजन केलं जातंय आणि सर्वजण एक हातात हात घेऊन सगळ्या संघटनांचे प्रतिनिधी सभासद एकत्रितरित्या आपल्या कामगारांच्या न्याय हक्कासाठी एकत्रित झाला, त्याबद्दल कृती समितीच्या वतीनं आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करू इच्छितो. दुसरी बाब, काही लोक गैरसमज पसरवण्याच्या प्रक्रियेमध्ये आहेत, तेव्हा स्पष्टपणे आज कृती समितीमध्ये जे कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरलेला होता आणि जे वाटाघाटी मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत करायचे आहेत त्या वाटाघाटीच्या संदर्भामध्ये आज चर्चा झाली. तेव्हा कामगार बंधूंनो, अतिशय जबाबदारीनं कृती समितीच्या वतीनं मी आपल्याला सांगतोय की एस टी कर्मचाऱ्यांचं वेतन हे राज्य सरकार एवढंच झालं पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी केलेली आहे. काही मंडळी म्हणतात सातवा वेतन आयोग तुम्ही का मागितलं नाही, तर सातवा वेतन आयोग आणि राज्य सरकार एवढं वेतन हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. सातव्या वेतन आयोगाच्या संदर्भामध्ये दोन पॉईंट सत्तावन्नचं सूत्र आपल्याला मिळतं, महागाई भत्ता आपल्याला मिळतो, घरभाडे भत्ता आपल्याला मिळतो, वेतनवाढीचा दर आपल्याला मिळतो. राज्य सरकारचं ग्रेड पे आपल्यापेक्षा जास्त, किंबहुना राज्य सरकारला ग्रेड पे असल्यामुळे आपल्याला सातवा वेतन आयोगाप्रमाणे वेतन मिळत नाही आणि त्या ग्रेड पेच्या सारखंच आम्हाला वेतनवाढ मिळाली पाहिजे मूळ वेतनामध्ये एक चार सोळाच्या, अशा प्रकारची मागणी करणं म्हणजे सातवा वेतन आयोग. फक्त त्याच्यामध्ये टेक्निकली मुद्दा असू नये. जेव्हा राज्य सरकारची चर्चा होईल त्यावेळेस वेतन आयोग अजून एस टी कर्मचाऱ्यांना लागू केला नाही आणि त्याच्यावरती एखाद्या कमिटीचा फार्स होणं म्हणजेच त्यात वेळ काढूपणा होणं आणि दिवस फार कमी आहेत. आचारसंहितेच्या पूर्वी सगळ्या बाबी झाल्या पाहिजेत आणि म्हणून ती मागणी कृती समितीच्या वतीनं घेण्यात आलेली आहे. बाकीच्या ज्या मागण्या असतील चार हजार आठशे एकोणपन्नास कोटीमधली उर्वरित रक्कम किंवा पाच चार अडीच त्यामध्ये अनामली झाल्या त्याच्याऐवजी सरसकट पाच हजार किंवा बाकीच्या ज्या मागण्या असतील त्या मागण्या उपमागण्या आहेत. जर राज्य सरकार एवढं वेतन आम्हाला जर सरकारने दिलं तर बाकीच्या मागण्या ह्या समायोजित करायला कृती समिती तयार आहे. ही गोष्ट क्लिअर कट करणं आवश्यक आहे. काही मंडळी म्हणतात पाच हजारासाठी चाललंय, पाच हजार रुपयांनी पहिल्या दहा वर्षातल्या कर्मचाऱ्यांचं वेतनामध्ये काहीच वाढ होणार नाही याची जाण आम्हाला आहे. तेव्हा उगीच चांगली चळवळ राबवत असताना काही मंडळी त्यात मिठाचा खडा टाकायचा प्रयत्न करतायत. दुसरी बाब, ही कृती समिती करत असताना कुठलंही राजकारण यामध्ये आम्ही आणलेलं नाही. या महामंडळातल्या सगळ्या युनियनला कॉल देण्याचं काम आम्ही सर्वांनी केलेलं आहे. अगदी पडळकर साहेबांची कमिटी सुद्धा, म्हणजे त्यांचे पदाधिकारी या बैठकीला होते, त्यांनाही आम्ही सांगितलं होतं. उलट पक्षी त्यांच्या जनरल सेक्रेटरीला हेही सांगितलं होतं की या कृती समितीचं नेतृत्व आमदार पडळकर साहेबांनी करावं. तेव्हा या कृती समितीचं कुठलंही राजकारण न करता हातात हात घेऊन आम्ही एकत्र आलेलो आहोत. मात्र यामध्ये जर काही राजकारण करण्याचा प्रयत्न आला तर त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तेव्हा हातात हात घेतलेत, एक दिलानं एक मतानं आपलं वेतन राज्य सरकार एवढं होण्यासाठी आम्ही सर्वजण एल्गार पुकारलेला आहे. तेव्हा सरकारला आपल्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की एस टी कर्मचाऱ्यांचं वेतन राज्य सरकार एवढं करावं, अन्यथा संघर्ष अटळ आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र एस टी कर्मचारी संयुक्त कृती समितीची आज बैठक संपन्न झाली आणि प्रामुख्याने या बैठकीमध्ये एस टी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे यावर सखोल चर्चा झालेली आहे. केवळ व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून कामगारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. आंदोलनाला खीळ बसवणं किंबहुना आंदोलनामध्ये वेगळ्या पद्धतीनं कामगारांमध्ये संभ्रम निर्माण करून अफवा पसरवून या चांगल्या कामामध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं व्हॉट्सअपच्या माध्यमातून निदर्शनास येत आहे. परंतु या माध्यमातून आपल्या सर्व कामगारांना विनंती आहे आणि जाहीर आवाहन पण आहे की विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी कुठल्याही राजकीय पक्षाला अडचणीत आणणं किंवा सरकारला अडचणीत आणणं हा हेतू कृती समितीचा नाहीये. केवळ आणि केवळ एस टी कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि आज न्याय मिळाला नाही तर कधीच न्याय मिळू शकणार नाही. कारण दोन हजार सोळा ते दोन हजार वीस, दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या दोन कालावधीमधले करार अद्याप झालेले नाहीयेत आणि दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीचा प्रस्तावित कालावधी सुरू झालेला आहे. म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर शब्दांचा खेळ न करता एस टी कर्मचाऱ्यांना जे शासकीय कर्मचाऱ्याला मिळतं तेवढंच एस टीच्या कर्मचाऱ्यांना मिळालं पाहिजे, ही प्रमुख भूमिका आणि प्रमुख मागणी संयुक्त कृती समितीची आहे. त्यामध्ये महागाई भत्ता असेल, घरभाडे भत्ता असेल, वार्षिक वेतनवाढीचा दर आणि त्याची थकबाकी असेल, या सगळ्या मागण्या कायदेशीररित्या एस टी कर्मचाऱ्यांना देणं बंधनकारक आहे. ते तर मिळणारच आहे, परंतु त्या मागण्या कोणत्या तरी सोडून कुठेतरी वेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करणं हे अत्यंत निंदादायक, वेदनादायक आहे. त्यामुळं या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये दिशाभूलीला बळी न पडता, मतभेद निर्माण न करता, सर्व संघटना वेगवेगळ्या पक्षाच्या असल्या, वैचारिक मतभेद वेगवेगळे असले आणि प्रचंड एकमेकांमध्ये विरोध जरी असला तरी यावेळेस मात्र केवळ आणि केवळ एस टी कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळण्याकरताची ही लढाई आहे आणि म्हणून या लढाईमध्ये कुणीही कुणावरही अफवावर विश्वास न ठेवता एस टी कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्काच्या शेवटच्या लढाईमध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. आणि त्याकरिता कृती समितीच्या माध्यमातून सात तारखेला सर्व राज्यभरामध्ये आगार पातळीवर, विभागीय पातळीवर द्वारसभा घेऊन या संदर्भाची माहिती देऊन कामगारांमध्ये जनजागृती करणं आवश्यक आहे. नऊ तारखेला क्रांती दिन आहे आणि या क्रांती दिनापासून या राज्यामध्ये नवीन क्रांती करून आपल्याला आपला न्याय मिळवायचा आहे. जर आपल्याला मागून न्याय मिळाला मागून जर न्याय मिळणार नसेल तर जशास तसं उत्तर देऊन न्याय मिळाल्याशिवाय थांबणार नाही, अशीच पद्धतीची भूमिका संयुक्त कृती समितीची आहे. म्हणून आपण सगळ्यांनी कुठेही अफवावर भरोसा न करता किंबहुना शंका उपस्थित करून मनोबल खच्चीकरण न करता कृती समितीचे हात बळकट करून या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशी मी आपल्याला नम्र आवाहन करतो.
आज मध्यवर्ती कार्यालयामध्ये कृती समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. नऊ तारखेला राज्यभरामध्ये बेमुदत धरणे आंदोलन जे करायचं आहे त्या धरणे आंदोलनाच्या अनुषंगाने आज जी चर्चा झाली, आतापर्यंत ज्या ज्या बैठका झाल्या त्या त्या बैठकांना कृती समिती म्हणून आम्ही सर्व संघटनांना निमंत्रित केलं होतं. आताच संदीपजींनी सांगितलं की पडळकरांचे जे जनरल सेक्रेटरी आहेत त्यांच्या संघटनेचे बिटकर हे स्वतः दोन तीन बैठकांना इथं उपस्थित होते आणि सतरा तारखेच्या बंदमध्ये आम्ही सहभागी व्हावं. संपाच्या आधी नऊ आणि दहाला जे आम्ही आंदोलन केलं त्या आंदोलनामध्ये त्यांनी सहभागी व्हावं या भूमिका त्यावेळेला चर्चेला आल्या आणि ऐनवेळी त्यांनी त्याच्यातून काढता पाय घेतला. त्यांनी का काढता पाय घेतला हे आता सगळ्यांच्या लक्षात यायला पाहिजे, कारण बारा तारखेला विधान परिषदेवर खोत साहेबांची निवडणूक झाली, निवडून आलेली आहे आणि त्यांच्यावर कदाचित त्यांच्या सत्ताधारी पक्षाचा दबाव असू शकतो. सहा महिने या मंडळींनी संप केला. त्यात सुरुवातीला पडळकर आणि खोत साहेब होते. कशा पद्धतीने त्यांनी आंदोलन केलं, डेपो डेपोला कुलूप लावण्याचे प्रयत्न केले आणि त्याच्यानंतर सदावर्ते उतरले. सहा महिने संप केल्यानंतर आज दोन महिने झाले, राज्यातलं सरकार बदललं. ह्या मंडळींनी काहीही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला नाही. कारण दोन महिन्यानंतर दोन वर्ष होत आले, संपत आले.
वर्ष.
उद्या निवडणूक आहे, ह्या महिन्यामध्ये कधीही आचारसंहिता लागू शकते आणि असं एवढी पराकोटीचा शेवट आलेला असताना सुद्धा ही मंडळी कामगारांना जर न्याय देऊ शकत नसेल तर कामगारांनी सुद्धा आता आपले डोळे उघडले पाहिजे. आपण कोणावर विश्वास ठेवायचा आणि का ठेवायचा?
आत्तापर्यंत आम्ही सगळ्यांनी कामगारांची अशा पद्धतीची फसवणूक केली नाही. जे खऱ्या अर्थाने आम्हाला मागायचं तेच आम्ही मागितलं. अवास्तव मागण्या करा, लोकांची फसवणूक करा, लोकांची दिशाभूल करा, ही भूमिका कृती समितीची नाही. कृती समितीची भूमिका स्पष्ट आहे की राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे एस टी कामगारांना पगारवाढ मिळाली पाहिजे. ही एकमेव भूमिका आमच्या सगळ्यांच्यामध्ये एक वाक्यता असलेली भूमिका आहे आणि ह्या भूमिकेला घेऊन आम्ही सगळेजण नऊ तारखेला राज्यामध्ये सगळ्या आगार पातळीवर धरणे आंदोलन होईल. या धरणे आंदोलनातून जर उद्या एस टीचा कामगार जर रस्त्यावर उतरला तर राज्य शासनाला ते परवडणार नाही. माझी आपल्या आमच्या सगळ्या कृती समितीच्या वतीनं आपल्याला नम्र विनंती आहे की आता हा शेवटचा महिना शिल्लक आहे आपल्या हातामध्ये. खऱ्या अर्थाने आपण लाडकी बहीण, लाडका भाऊ सगळ्या योजना केल्या, कधीतरी एस टीला पण लाडका म्हणा ना. ही आमची लाडकी परी, लालपरी, ह्या लालपरीच्या कर्मचाऱ्यांनी घाम गाळून ह्या महाराष्ट्राच्या विकासामध्ये जो वाटा उचललेला आहे यांना काहीतरी परतफेड देण्याची वेळ आलेली आहे. आणि आम्ही जे मागतोय हे रास्त आहे ना, आम्ही आवास्तव काहीच मागत नाही आहोत. जे आमच्या हक्काचं आहे, जे रास्त आहे, ज्याच्यासाठी लोकांना सहा महिने सदावर्तेने फसवलं, ज्याला पडळकरनी फसवलं, या सगळ्या भूमिका आज आमच्या सगळ्या एस टीच्या कामगारांना कळालेल्या आहेत. माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, नऊ तारखेची वेळ आमच्यावर आणू नका, त्याच्या आधी आमच्याशी चर्चा करा आणि जे काही साधक बाधक आमच्या चर्चेतून निघेल निश्चितपणे एस टी कामगारांच्या हिताचा निर्णय आपण घ्याल अशी मला अपेक्षा आहे.
या ठिकाणी सुनील भाऊंनी आपलं मत व्यक्त करत असताना काही राजकीय लोकांच्या संदर्भामध्ये आपलं वक्तव्य केलं. माझंही नेमकं तशीच विनंती आहे. मी काय धमकी देणार नाही, इशारा देणार नाही, जेव्हा इशारा देण्याची वेळ येईल तेव्हा देऊ. परंतु काही राजकीय मंडळी एवढ्या चांगल्या वातावरणामध्ये काहीतरी षडयंत्र रचण्याच्या तयारीमध्ये आहेत. पन्नास कोटीमध्ये बसवणारं आणि आत्ताचा चालक दोन हजार चोवीसचा शासनाचा चालक आणि दोन हजार चोवीसचा एस टी महामंडळाचा चालक त्यांच्या वेतनामधलं अंतर काढून पन्नास कोटीमध्ये घाई गडबडीने जर तुम्ही काय बनवणार असाल तर सावधान. एस टी कर्मचारी अनेक वर्ष आपल्या राज्य शासकीय वेतनासाठी झटत आहे, तेव्हा कुठेतरी त्याला बोलावा देऊन आम्हीच खूप चांगले आहोत, एस टी कामगारांचं आम्ही समाधान करू, इतरांच्या बरोबर तुम्ही चर्चा करू नका, असं कृपया मिठाचा खडा टाकण्याचं काम तुम्ही करू नका. अजूनही आमचं आव्हान आहे, आम्हाला कुठलं राजकारण करायचं नाही. हवा असेल कृती समिती तुमच्याकडे नेतृत्व द्यायला तयार आहे. केवळ वरिष्ठांच्या मर्जीमध्ये राहण्यासाठी तुम्ही वेगळं काही करू नका, एस टी कामगारांच्या संसाराशी खेळू नका, अन्यथा गाठ आमच्याशी आहे, एवढाच इशारा या ठिकाणी मी त्यांना देतो.
महाराष्ट्र एस टी कर्मचारी संयुक्त कृती समितीची आज सेमीफायनलची बैठक मध्यवर्ती कार्यालय मुंबई येथे संपन्न झालेली आहे. यापूर्वी चार पाच बैठकांना झाल्यानंतर जे काही यापूर्वीचे आंदोलन आझाद मैदानाचं असो, डेपो स्तरावरचं असो, विभागीय स्तरावरचं असो, आणि आता अंतिम लढाईची वेळ आलेली असल्या कारणाने महाराष्ट्र संयुक्त एस टी कर्मचारी समितीच्या वतीने असं संबोधित करण्यात येत आहे का ज्या पद्धतीने राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना वेतन मिळतं त्याच पद्धतीचं वेतन राज्य परिवहन महामंडळातील प्र प्रवर्गनिहाय सर्व कर्मचाऱ्यांना राज्य कर्मचाऱ्यांचं वेतन द्यावं ही एकमुखानी मागणी एकमताने मान्य करण्यात आलेली आहे. राज्य परिवहन महामंडळामध्ये ज्या पद्धतीने कर्मचाऱ्यांना अत्यंत अल्प वेतन आहे याबाबत आम्ही राज्यातील कर्मचाऱ्यांना ज्या पद्धती ज्या वेळेस पाचवा आयोग, सहावा आयोग आणि सातवा वेतन आयोग हा डिक्लेअर करण्यात आलेला होता त्या वेळेपासनं आमच्या अंतर्गत भेदाभेद किंवा अंतर्गत असलेला वाद बाजूला ठेवून आम्ही कर्मचाऱ्यांना चांगली भरीव अशी पगारवाढ कशी मिळेल आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे यांना वागणूक कशी मिळेल आणि समाज व्यवस्थेमध्ये या राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांचं स्थान कसं उंचावेल यासाठी अखंड प्रयत्न केले, परंतु त्याला अपयश आलं. परंतु ही आता आरपारची लढाई आहे. पस्तीस दिवसानंतर या महाराष्ट्र राज्यात नव्याने सरकार आरूढ होणार आहे. ते सरकार निवडण्याचा अधिकार सर्व मतदारांना आहे आणि राज्य परिवहन महामंडळामध्ये कार्यरत असलेल्या नव्वद हजार कर्मचारी, त्याचे सहा कुटुंब आणि त्याच्यावर अवलंबित असलेले इतर उद्योग, लघुउद्योग या सर्वांची जर गोळाबेरीज केली तर या महाराष्ट्र शासनामध्ये जे लोकप्रतिनिधी निवडून जाणार आहे आणि या निवडून जाण्याला खंड करण्याचं काम राज्य परिवहन महामंडळातला हा कर्मचारी करेल याची धमकी नका समजू नका, परंतु इशारा या माध्यमातून आम्ही देत आहोत. परंतु सरकारला आम्ही ज्या पद्धतीने एकूण सर्व कर्मचाऱ्यांचं हित लक्षात घेऊन मसुदा सादर केलेला आहे, या मसुदामध्ये आम्ही चार प्रकारचे मसुदे शासन दरबारी आणि प्रशासनापर्यंत सुपूर्द केलेले आहे. त्यामधल्या कामगारांचे मागील जे सर्व देयक आहे ते वेतनवाढी असो, त्यातल्या महागाई भत्ता असो, वेतनातील फरक असो, त्याचप्रमाणे कॅशलेस योजना असो, अशा एक ना अनेक कर्मचाऱ्यांच्या हिताच्या योजना या मागणी पत्रामध्ये दिलेल्या आहे. आम्हाला खात्री आहे का आज आम्हाला नऊ तारखेचा जो ऑगस्ट क्रांती दिन आहे, ज्या पद्धतीने या उभ्या हिंदुस्थानामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये क्रांती झाली, ती क्रांती राज्य परिवहन महामंडळामध्ये ऐतिहासिक क्रांती या नऊ ऑगस्टला होईल. त्यापूर्वी शासनाचे डोळे उघडेल आणि कुणीतरी त्यांच्या डोळ्यामध्ये अंजन घालेल आणि आम्हाला त्यापूर्वी बोलून आमच्या रास्त मागण्या ज्या आपण गेली दोन वर्षामध्ये वारंवार आमच्या लोकप्रतिनिधींनी, आपण स्वतः मुख्यमंत्री महोदय, परिवहन मंत्री, राज्य परिवहन महामंडळाचे अध्यक्ष यांनी चर्चेमध्ये मान्य केलेले आहे, त्याला मूर्त स्वरूप देण्याचं काम या आंदोलनाच्या पूर्वी करून खऱ्या अर्थाने एस टी कर्मचाऱ्यांचं गतवैभव आपल्याला राज्य परिवहन महामंडळातल्या कर्मचाऱ्यांचं राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे निर्माण करून देण्याचं पुण्याचं काम आपण कराल एवढी आशा बाळगतो.
महाराष्ट्र एस टी संघटना कृती समितीच्या वतीनं जे आंदोलन उभं झालेलं आहे, कामगारांच्या मागण्या अति महत्त्वाच्या आहेत, त्याच्यावरती अनेकदा आंदोलन झालं, एस टी महामंडळाचं नुकसान झालं, कर्मचाऱ्यांचं नुकसान झालं, हे सतत डोळ्या उघड्या डोळ्यांनी शासन पाहत आहे. परंतु त्यावरती एक वेळचा चांगला असा तोडगा की जो समाधानकारक राहील असा जो अद्यापर्यंत घेतला जात नाही. ही भूमिका शासनाची योग्य नाही. आता येत्या निवडणुका आहेत, त्या अगोदर जर हा निर्णय आपण शासनाने जर घेतला नाही तर याचा परिणाम येत्या निवडणुकीमध्ये दिसल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सर्व कृती समितीच्या सर्व संघटना आहे, सर्व पक्षाच्या संघटना आहे, त्या एकत्रित झालेल्या वाटलेल्या आहे आणि जर अशी पाळी आली तर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होणार अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण नऊ तारखेपूर्वी याचा निर्णय घ्यावा अशी शासनाला माझी विनंती आहे. मुख्यमंत्र्यांनी याची काळजी घेणं गरजेचे आहे. धन्यवाद.
एस टी कामगार संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून आज या ठिकाणी सेमीफायनल बैठक पार पडलेली आहे. येणाऱ्या क्रांती दिनापासून म्हणजेच नऊ ऑगस्टपासून ही कृती समिती जी मुख्य मागणी आहे कामगारांची की राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे जे वेतन मिळालं या मुख्य मागणीसहच या आंदोलनामध्ये उतरणार आहे. तर सर्व कर्मचाऱ्यांना एक सांगणं आहे की आता जे काय मीठ टाकणारे जे काही फौज निर्माण झालेली आहे त्या अफवावर तुम्ही विश्वास ठेवू नये, कारण ज्या काही घडामोडी झालेल्या आहेत की एकोणीस तारखेची पहिली बैठक झाली, त्या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही पडळकर साहेबांचे जे सरचिटणीस आहेत सेवाशक्तीचे बेटकरी साहेबांना फोन कॉन्टॅक्ट करून या बैठकीचं त्यांना निमंत्रण दिलेलं होतं. या बैठकीस ते हजर झाले सव्वीस तारखेच्या बैठकीमध्ये आणि इथं हजर होऊन बैठक चालू असताना त्यांनी या कृती समितीमध्ये सहभाग घेण्यास नकार दिलेला आहे. आम्ही त्यांना आवाहन केलं होतं की आम्ही तुमचं नेतृत्व स्वीकारतो, तुम्ही पुढाकार घ्यावा, पडळकरांनी पुढाकार घ्यावा आणि हे जे काही आंदोलन आहे ही काही मागणी जी आहे ही मागणी पूर्णत्वास न्यावी, पण त्यांनी त्या गोष्टीला साफ नकार दिलेला आहे. त्यामुळं ही संयुक्त कृती समिती आज या ठिकाणी सेमीफायनल बैठक घेऊन नऊ तारखेच्या आंदोलनाची दिशा ठरवत आहे. बऱ्याच वेळेस असं लक्षात येत आहे की काही जण म्हणतायत की तुम्ही भात मागताय, कोणी चपाती मागताय, एक एकदाच राईस प्लेट का मागत नाही? तर मला हे सांगणं आहे आपल्या कामगारांना की आम्ही राईस प्लेट नाही तर आमच्या कामगारांना आम्हाला पुरणपोळी चारायची चारायची आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्र झाले. त्यामुळे सगळ्यांना एकच सांगणं आहे की सात तारखेचं जे काय गेटवर जे आपल्याला सभा घ्यायची आहे त्या सभेसाठी सर्वांनी एकत्र यायचं आहे सात ऑगस्ट रोजी आणि सर्वांनी गेट सभा घेऊन आपल्या नऊ तारखेच्या धरणे आंदोलनाची दिशा ठरवायची आहे आणि आपलं जे आंदोलन आहे ते पुढे रेटायचं आहे आणि आपल्याला जे महत्त्वाचा जो भाग आहे आपल्या राज्य शासकीय कर्मचारीप्रमाणे जे वेतन आहे ते आपल्याला मिळवायचे आहे. त्यासाठी सर्वांनी सर्व कॅटेगरीतील लोकांनी यामध्ये सहभाग नोंदवावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मध्यवर्ती कार्यालय येथे महाराष्ट्र एस टी कृती संयुक्त संयुक्त कृती समितीची बैठक पार पडलेली आहे. या कृती समितीच्या बैठकी अगोदरही पार पडलेल्या आहेत. आम्ही त्या प्र अ, प्रक्रियेमध्ये पूर्णपणे सहभागी होतो आणि मागासवर्गीय अधिकारी पर्यवेक्षक वेलफेअर असोसिएशन ही जी अधिकारी आणि पर्यवेक्षक अ, पर्यवेक्षकांची जी संघटना आहे ही पूर्णपणे कृती समितीच्या मागं आहे आणि आम्हाला अ, या प्रक्रियेमध्ये सहभागी झाल्यामुळं आम्हाला या कृती समितीच्या कुठल्याही उद्देशावर शंका उपस्थित नाही आहे की लोक करायला लागले शंका उपस्थित की बाबा हे वेगळ्या कुठल्या तरी अ, काहीतरी अ, निमित्ताने कृती समिती स्थापन झालेली आहे. शासनाच्या कर्म कर्मचाऱ्याप्रमाणे पगार हा एकमेव उद्देश समोर ठेवूनच ही कृती समिती स्थापन झालेली आहे. आणि इथं जी चर्चा झालेली आहे की जोपर्यंत शासनाप्रमाणे पगारवाढ मिळणार नाही तोपर्यंत आपण कुठेही याच्यामधून माघार घेणार नाही. त्याच्यामुळं कुठल्या सर्व कर्मचारी, अधिकारी, पर्यवेक्षक यांना मी आवाहन करतो की कुठल्याही भूलथापांना किंवा कुठल्याही ह्याला बळी न पडता आपण नऊ तारखेला जे बेमुदत धरणं आंदोलन आहे याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि कृती समितीला सहकार्य करावं, हीच आपलं सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.